Hello, welcome back to my channel. आज मी तुम्हाला छोटासा DIY सांगणार आहे आणि तेही हेअर मास्कचा. त्यासाठी मी अलसी म्हणजे जवस थोडा वेळ 1 घंटा पाण्यामध्ये भिजत टाकलं होतं आणि त्यानंतर ते बॉईल केलं. बॉईल केल्यानंतर ते छान असं गाळणीनं चाळून घेतलं आणि त्यानंतर जेल फॉर्ममध्ये असं काही लिक्विड तयार झालं होतं. तर त्याची कन्सिस्टन्सी अशी काहीशी होती जी की मी तुम्हाला दाखवत आहे. आणि त्याचबरोबर हेअरला अप्लाय करण्याआधी मी हेअर कोंब करून घेतले होते, म्हणजे धुतल्यानंतर जास्त काही गुंतडा होणार नाही. मग काही छान असं हेअरला अप्लाय केलं. टॉप टू बॉटम अप्लाय करायचं आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर तुम्ही स्कॅल्पला लावलं ना तरीही तुम्हाला काही त्रास होणार नाही. आणि त्याचबरोबर तुम्हाला डॅन्ड्रफ वगैरेची जर काही समस्या असेल तर तुम्ही लिंबू वगैरे त्यामध्ये ॲड करू शकता. आणि त्याचबरोबर छान असं अप्लाय करून मी थोड्या वेळ रेस्ट करू दिलं. छान असं क्लचर लावून थोडा वेळ ठेवून दिलं, म्हणजे मी बाकीची कामं आवरली तोपर्यंत. आणि त्यानंतर हेअर वॉश केल्यानंतर असे काहीसे झाले होते आज माझे केस. असं वाटत होतं ना जसं की हेअर स्पा केला आहे. आणि घरच्या घरी हा मास्क तयार करायला काही जास्त इन्ग्रेडियंट लागत नाही, तर तुम्हीही ट्राय करू शकता. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर माझे केस झाले आहेत ते. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Stay tune with me.